नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जी की शिपाई पदासाठी आली होती आणि त्याची परीक्षा देखील संपलेली आहे. सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. पण त्यामध्येच बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की आचारसंहिता निकालाच्या मध्ये जर आली तर निकाल लांबू शकतो का, आचारसंहितेचा निकालावर काय परिणाम होईल आणि त्यासोबतच आपला निकाल कधीपर्यंत लागू शकतो. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावरून तुम्ही ग्रुपलाही जॉईन होऊ शकता, म्हणजे सर्व अपडेट्स तुम्हाला टेलिग्रामवर प्राप्त होतील. नोंदणी व मुद्रांक विभागासाठी स्पेशल टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप बनवलेला आहे, त्यावर तुम्ही डिस्कशन करू शकता. जवळपास 1600 ते 1700 विद्यार्थ्यांनी तो ऑलरेडी जॉईन केलेला आहे. तुम्हाला जर जॉईन करायचा असेल तर तो त्याची लिंकसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तिथून तुम्ही त्या ग्रुपवर जाऊ शकता आणि इतर विद्यार्थ्यांशी देखील त्यामध्ये चर्चा करू शकता. आता पहा, एक एक करून आपण बघतोय. सर्वात प्रथम आचारसंहिता जर लागली तर त्याचा आपल्या परीक्षेवर किंवा आपल्या निकालावर काय परिणाम होऊ शकतो त्या संदर्भात इथे माहिती बघतोय आपण. बरेच विद्यार्थी जे आहेत ज्यांना माहिती नाही की आचारसंहितेचा काय परिणाम होऊ शकतो, पण जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहीत आहे की आचारसंहितेच्या कालावधीमध्ये बऱ्याच अडचणी या ठिकाणी निकालाच्या बाबतीत किंवा परीक्षेच्या बाबतीत आणि तसेच नवीन जाहिरातीच्या बाबतीत समोर येताना आपल्याला दिसतात. आता वर जर हेडिंग तुम्ही पाहिलं तर वर आहे राज्य निवडणूक आयोग स्टार प्रचारकांच्या प्रवास खर्चास उमेदवारांच्या खर्चात समाविष्ट करण्यापासून सूट आहे आणि खाली काय सांगितले भाग 4 मध्ये की शासन संबंधित सूचना. या सूचनेमधील ज्या आपल्याशी निगडीत आहे किंवा आपल्यासाठी महत्त्वाचे आहे ते आपण बघतोय. वरचे जे आहेत 1, 2, 3 आणि 4, त्यासोबतच 5, तर या बदलांच्या संदर्भात, दुष्काळ पाणी टंचाई योजनांच्या संदर्भात, इतर गोष्टी संदर्भात आहेत. पण आपण या ठिकाणी जी आपल्यासाठी महत्त्वाची आहे परीक्षेसंदर्भात ती बघतोय. तर तो पॉईंट आहे 6व्या क्रमांकाचा. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका किंवा भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याच्या बाबतीत इथे त्यांनी सविस्तररित्या सांगितलेलं आहे निवडणूक आयोगाने. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निम सरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे करण्यात येऊ नये. त्यासोबतच पहा, आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. म्हणजे आचारसंहिता येण्यापूर्वीच जर जाहिरात वगैरे आलेली असेल, त्याचं वेळापत्रक आलेलं असेल आणि जर तुम्हाला कॉल लेटर आलेला आहे तर बिनधास्तपणे परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकतात. पण तथापि त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. म्हणजे जर तुमची परीक्षा झाली, अगोदर हॉल तिकीट आलेले असले, विद्यार्थ्यांनी पेपर दिला, तरी पण त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही, हे यामध्ये यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे.
तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजे UPSC धर्तीवरच अगोदर वेळापत्रक जाहीर केलेलं असल्यास ही अट लागू राहणार नाही. म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बाबतीत ही अट लागू नाही, मात्र इतर ज्या भरती होतील ज्यांचं वेळापत्रक हे जाहीर केलेलं नसतं त्या बाबतीत या वरील सर्व अटी लागू होतात. आणि त्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. का? कारण की आपली भरती कुठपर्यंत आली, तर आपली भरती आलेली आहे परीक्षापर्यंत, म्हणजे जी एक्झाम आहे आपली ती ओव्हर झाली. आता आपल्याला काय लागणार आहे? मेरिट लिस्ट, म्हणजे आपल्याला लागणार आहे Result, आणि Result नंतर राहील आपल्याला नियुक्ती म्हणजे जॉईनिंग. तर Result आणि नियुक्ती ह्या दोन महत्त्वाच्या घटना आपल्यासाठी अजून बाकी आहेत. आणि त्याच संदर्भात आचारसंहितेमध्ये सांगितलेलं आहे की निकालसुद्धा लावता येणार नाहीत आणि नियुक्तीसुद्धा देता येणार नाही. ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. दुसरं म्हणजे आता की आचारसंहिता कधीपर्यंत लागू शकते, तर अगोदर न्यायालयाने निर्देश दिले होते निवडणूक आयोगाला की 4 महिन्याच्या आत तुम्ही निवडणुका घ्या, आणि हे निर्देश होते मे महिन्यातले. म्हणजे मे पासून जर तुम्ही महिने पकडले तर मे, जून, जुलै आणि ऑगस्ट तसेच सप्टेंबरपर्यंत ह्या निवडणुका घेण्यासाठी किंवा त्या संदर्भात वेळापत्रक निवडणूक आयोगाकडून प्रसिद्ध व्हायला हवं होतं. पण आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे का? कारण की आचारसंहिता कधी लागेल कधी लागेल अशी चिंता विद्यार्थ्यांना वाटत आहे. बरेच विद्यार्थी त्यांना माहिती आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये भरती जी आहे ती स्थगित केल्या जाते किंवा थांबवल्या जाते तात्पुरत्या काळासाठी, तर त्याचाच परिणाम आपल्या भरतीवर होत असतो. म्हणूनच इथे बरेच विद्यार्थी वाट पाहत होते की आचारसंहिता कधी लागेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जो राज्य निवडणूक आयोग आहे, कारण की दोन इलेक्शन होतात, जे आपले राज्य सरकारचे इलेक्शन होतात तसेच केंद्र सरकारचे जे इलेक्शन असतात ते निवडणूक आयोगाद्वारे म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाद्वारे घेतले जातात. पण ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात त्या राज्य निवडणूक आयोगाद्वारे घेतल्या जातात. राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वीच मुदत मागितली होती आणि न्यायालयाने त्यांना 4 महिन्याच्या आत इलेक्शन घ्या असे आदेश मे महिन्यात दिले होते. मात्र आता 4 महिने संपत आलेले आहे. आता राज्य निवडणूक आयोग काय करणार आहे, तर निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयात तयारीसाठी मागणार वाढीव वेळ. निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की अजून आमची तयारी झालेली नाही, त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये जी सुनावणी होणार आहे तिथे आम्ही अर्ज दाखल करणार आहोत आणि आणखी कालावधी निवडणुकीसाठी मागवणार आहोत. म्हणजेच काय, निवडणूक लांबणीवर पडू शकतात आणि निवडणूक जर लांबली तर आचारसंहिता सुद्धा लांबणार आहे. आचारसंहिता ही निवडणुकीसाठीच लागत आहे, म्हणून जर निवडणूक लांबणीवर गेली तर आणखी कालावधी आपल्याला मिळू शकतो. या संदर्भात आपण निकालाबाबत काही मोहीम वगैरे राबवायची का तेही तुम्ही मत व्यक्त करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याबद्दल किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही त्याबद्दल सांगू शकता. आता पहा अपडेट काय आहे की यावेळी निवडणूक आयोगाने स्पष्ट केले की 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत, जे पूर्वी मे महिन्यामध्ये दिले होते त्या संदर्भात त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मात्र वाढ, प्रभाग रचना करणे, महिलांचे आरक्षण ठरवणे, सामाजिक आरक्षण ठरवणे, मतदार याद्या वार्डनिहाय करणे या प्रक्रियेला वेळ लागणार आहे, त्यासाठी वाढीव कालावधी आवश्यक आहे. त्यामुळेच मुदतवाढीसाठी सर्वोच्च न्यायालयात अर्ज अर्ज करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. पुढे ते काय म्हणतात की सप्टेंबरमध्ये सुनावणीची पुढील तारीख असून यावेळी न्यायालयासमोर अर्ज करण्यात येणार आहे आणि सध्या विविध विभागांचा आढावा घेण्यात येत आहे. राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांचा आढावा पूर्ण झाल्याच्या नंतर अंतरिम अर्ज केला जाईल. म्हणजे त्यांनी सांगितलं की सप्टेंबरमध्ये एकतर आहे सुनावणी, म्हणजे सप्टेंबरपर्यंत आपल्याला आचारसंहिता दिसणार नाही आणि त्यासोबतच सप्टेंबरमध्ये हे अर्ज करणार आहेत. अजून जर यांना 4 महिन्याचा कालावधी मिळाला, म्हणजे निवडणूक आयोगाला जर न्यायालयाने आणखी 4 महिने वाढवून दिले निवडणूकची तयारी आहे ती करण्यासाठी किंवा निवडणूक पार पाडण्यासाठी, तर हे जे वर्ष आहे हे 2025 संपूर्ण वर्ष आपल्याकडे आहे आणि इथपर्यंत तुमचा निकाल 100% येऊन जाईल. येत्या 1-2 महिन्यात आपला निकाल येणारच आहे. जवळपास आता काही दिवसांनी आपल्या परीक्षेला जो आहे तो महिनासुद्धा होणार आहे आणि महिना 2 महिन्याच्या जवळपास आपला निकाल येणे अपेक्षित आहे. अजून जर इथे वाढीव कालावधी मिळाला, ऑगस्ट तर आपल्याकडे आता पूर्ण आहे, कारण की सप्टेंबरमध्ये सुनावणी आहे. त्यांनी सांगितलं सप्टेंबरमध्ये आम्ही अर्ज करणार आहोत, पण सप्टेंबरपर्यंतचा कालावधी आपल्याकडे आहे, म्हणजे ऑगस्ट जो आहे तो पूर्ण महिना आपल्याजवळ आहे, तोपर्यंत आचारसंहिता लागणार नाही, हे तरी यावरून सध्या सिद्ध होते. पुढे भविष्याचा जर आपण विचार केला, आणखी मुदत जर निवडणूक आयोगाला मिळाली तर अजून कालावधी आपल्याकडे राहू शकतो, म्हणजे आचारसंहितेचा धोका सध्या तरी तुर्तास आपल्या भरती संदर्भात नाही. जी काही आपली भरती आहे नोंदणी व मुद्रांक विभागाची, त्यामधील जे काही शिपाईचं पद होतं त्याचा जो निकाल आहे तो आचारसंहितेमुळे रखडला जाईल का, असा ज्यांना प्रश्न होता त्याचं उत्तर त्यांना मिळालं असेल की सध्या तरी हा धोका जो आहे तो टळलेला आहे. आता दुसरं की आपला निकाल कधीपर्यंत लागेल, एक आपण पाहिला आचारसंहितेचा परीक्षेवरील परिणाम, त्यानंतर आचारसंहिता कधी लागू शकते ते देखील आपण पाहिलं. पण आता प्रश्न असा आहे की आपला निकाल कधी लागेल, हा जो प्रश्न आहे तो बऱ्याच विद्यार्थ्यांना पडलेला आहे. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला निकाल जो आहे तो जवळपास एका महिन्याच्या नंतरच IBPS लावेल असा अंदाज आहे, पण त्यासाठी लवकर लावावं IBPSने. इथे जर तुम्हाला काही मोहीम वगैरे राबवायची असेल, ऑलरेडी बरेच कॉल विद्यार्थ्यांकडून त्यांना गेलेले आहेत, त्यांचे जे विविध नंबर्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला ग्रुपमध्ये दिले होते, काही विद्यार्थ्यांनीच मला ते पाठवलेले आहेत. तर त्यावर कॉल करून बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला, तर त्यांचं म्हणणं आहे की IBPSने अजून आमच्यापर्यंत निकाल पाठवलेला नाही. तर IBPS company जी आहे तिने अजून विभागाकडे निकाल दिला नाही असं म्हणणं विभागाचं आहे. विभाग म्हणतोय की ज्यावेळेस IBPS आमच्याकडे निकाल देईल त्यावेळेस आम्ही आमच्या वेबसाईटवर किंवा संकेतस्थळावर प्रसिद्ध करू असं त्यांनी याबाबत सांगितलं. जसा निकाल कंपनीकडून प्राप्त होईल तसा आम्ही तो पब्लिश करू. तर आता प्रश्न असा आहे की IBPS विभागाला निकाल कधी देते? IBPS साधारणतः 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी घेऊ शकते. यापूर्वी IBPSने बराच कालावधी इतर परीक्षांसाठी घेतलेला आहे. आता महत्त्वाचं हे आहे की विभागाने लवकरात लवकर IBPSकडे डिमांड करावी की लवकर आमचा निकाल आमच्याकडे सुपूर्द करा. विद्यार्थी आम्हाला कॉल करताय किंवा SMS करताय किंवा मेसेज वगैरे ईमेल जे काही असतील ते आपण त्या ठिकाणी विभागाला करू शकतो आणि विभाग जो आहे तो लवकर रिझल्ट लावण्याबाबत हे या कंपनीसोबत चर्चा ते मात्र करू शकतात. तर इथे पहा, जे काही अपडेट्स होतात ते आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. निकालाला आणखी एखादा महिना लागू शकतो. जो आचारसंहिता आहे त्याचा धोका सध्या तरी आपल्या भरतीला आता इथे नाही. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.